केंद्र आहे. ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर शेअर बाजारात मोठी घसरण दिसून आली. सध्या सेन्सेक्स 1100हून अधिक अंकांनी घसरून 81,000च्या आसपास व्यवहार करतो आहे, तर निफ्टी सुमारे 400 अंकांनी घसरल्यानं हा निर्देशांकांचा 25,000च्या खाली गेला आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करताना एक मोठी घोषणा केली. त्यांनी परदेशी शिक्षणावरील करांमध्ये मोठी सवलत दिली. अर्थमंत्र्यांनी सांगितले की शिक्षण आणि आरोग्यावरील TCS 5 टक्क्यावरून 2 टक्क्यापर्यंत कमी करण्यात आला आहे, ज्यामुळे पालकांचे हजारो रुपये वाचतील. हा कर 10 लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या प्रेषणावर आकारला जातो. शिवाय वैद्यकीय खर्चावरील TCS देखील 5 टक्क्यांवरून 2 टक्क्यापर्यंत कमी करण्यात आला आहे. म्हणजेच परदेशात उपचार काहीसे स्वस्त होतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाल्याबद्दल बातम्या काही प्रसारांमध्ये दाखवल्या जात असून या बातम्या पूर्णपणे निराधार आहेत आणि त्यात काहीही तथ्य नाही, असे स्पष्टीकरण राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांनी समाजमाध्यमाद्वारे दिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हा लोकशाही तत्वावर चालणारा पक्ष असून पक्षातील वरिष्ठ नेत्यांशी, आमदारांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून तसेच आमच्या सर्व पक्ष सदस्यांच्या भावना आणि सामूहिक इच्छेचा आदर करूनच याबाबतचा निर्णय घेतला जाईल, असंही पटेल यांनी सांगितलं. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाने आज नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी स्थानकाच्या परिभ्रमण क्षेत्रात नव्याने स्थापित हेअर सलून आणि महिलांसाठी बुटीकचे उद्घाटन करून नागपूर विभागीय रेल्वे व्यवस्थापकीय दीपक कुमार गुप्ता आणि वरिष्ठ वाणिज्य व्यवस्थापक दिलीप सिंह यांच्या हस्ते झालं आहे. स्टेशन परिसरात या हेअर सलून सुविधा उपलब्ध असल्याने प्रवाशांना, विशेषतः महिलांना आणि दैनंदिन प्रवास करणाऱ्यांना मोठ्या प्रमाणात सुविधा मिळेल आणि प्रवाशांना एकाच ठिकाणी आवश्यक सेवा उपलब्ध होतील, वेळ वाचेल आणि प्रवासाचा अनुभव देखील अधिक आरामदायी असेल आणि सोयीस्कर होईल, असं व्यवस्थापकांनी यावेळी सांगितलं. राज्याच्या आर्थिक विकासात लघु सूक्ष्म उद्योग क्षेत्राचे योगदान वाढवण्यासाठी आणि निर्यातक्षम उद्योगांना चालना देण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्रातर्फे अकोल्यात महानिर्यात परिषद 2026 जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या अध्यक्षतेत उद्या 2 फेब्रुवारी सोमवार रोजी सकाळी 10 वाजता हॉटेल RG exclusive इथं होणार आहे. या कार्यक्रमात व्यवसाय सुलभीकरणासाठी मैत्री विभाग, निर्यातीसाठी, भांडवलासाठी आणि इतर बाबींसाठी IDBI, SIDBI यासारख्या संस्थांचे तज्ज्ञ मार्गदर्शन करतील. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.